स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या वढू तुळापूरमधील भूमिपूजन कार्यक्रमात मानापमान नाट्य पाहायला मिळालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते दोनशे सत्तर कोटी रुपयांच्या वढू विकास आराखड्याचं भूमिपूजन पार पडलं. त्यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अशोक पवारांना डावलण्यात आलं. कार्यक्रमाच्या कोनशिलेवर दोघांच्याही नावाचा उल्लेख नव्हता, तसंच त्यांना भाषणाची संधीही देण्यात आली नाही. त्यामुळे ते दोघेही व्यासपीठावरून निघून गेले.
स्वराज्याची राजधानी बनवली ना, त्या साडेतीनशे किल्ले उभारल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठे नाव कोरलं नव्हतं. आम्ही जर शिवविचारांचे मावळे म्हणवतो तर कोनशिलेवरच्या नावासाठी कशाला विचार करू? एकशे सत्तावन्न देशांमध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोचवत होतो आणि हा इतिहास पोचवत असताना जी काळजावर नावं कोरली गेलीत ना, ती जास्त महत्वाची आहे. आणि आमच्या आम्ही कायम असं म्हणतो, छाताडावर शिवराय आणि पाठीवर शंभूराजे कोरले, कोनशिलेच्या नावाचं काय घेऊन बसलं?